रूप तुझे सुंदर, नाव तुझे लंबोदर, पाहता ते मोहक रूप होती सर्व चिंता दूर. गुण किती गाऊ देवा, येऊन आम्हा आशीर्वाद द्यावा, येऊन आम्हा आशीर्वाद द्यावा. अशाच भक्तिभावाने आरंभी श्री गणेशाय नमः म्हणून गणेशाची आराधना केली जाते. तसेच गणेशोत्सवाचा पहिला दिवस असतो गणेश चतुर्थीचा. या दिवशीच प्रारंभ होतो गणेशोत्सवाला. गणेशाच्या आगमनाने सगळीकडेच भक्तिमय वातावरण दिसून येते. श्री गणेश बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जातात. हिंदू धर्मात सर्वप्रथम पूजनीय देवता भगवान गणेश आहेत. आपल्या देशात दरवर्षी अनेक सण उत्सव साजरे केले जातात. याच सणांपैकी गणेश चतुर्थी अथवा गणेश उत्सव हा देखील एक महत्त्वाचा सण आहे. संपूर्ण भारतात आपापल्या परंपरेनुसार 1.5 दिवस ते 11 दिवसापर्यंत गणपतीची स्थापना करून गणेशोत्सव आनंदाने साजरा करतात. गणेश चतुर्थी हा एक हिंदू सण आहे. या सणाला हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या आनंदाने साजरा करतात. सर्व दुःख दूर करतील या विश्वासाने घरोघरी श्री गणेशाचे मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने स्वागत केले जाते. गणेश चतुर्थी हा गणपतीच्या सन्मानार्थ आनंदाने केला जाणारा सण आहे. सर्वात जास्त आनंद लहान मुलांना होतो. सर्वत्र आनंदाची उधळण होते आणि भगवान गणेशाचे सर्व भक्त जाती धर्माचा भेद न बाळगता एकत्र जमतात आणि मोठ्या आनंदाने हा सण साजरा करतात. मुख्य म्हणजे ते गणपतीला मोदक अर्पण करतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशांचा जन्म झाला होता. श्री गणेशांच्या जन्मदिनालाच दरवर्षी गणेश चतुर्थीच्या रूपात साजरे केले जाते. भगवान गणेश ज्ञान व बुद्धीचे देवता असण्यासोबतच शिवशंकर आणि देवी पार्वती यांचे पुत्र आहेत. घरोघरी महिला गोड पदार्थ बनवतात. गणेश चतुर्थीला विशेषतः मोदकांची मागणी केली जाते.